ही गोष्ट कोण्या एका गावाची नाही, कोण्या एका जातीची किंवा धर्माची नाही.
गावात ह्यो विषय चालू राहिला पाहिजे.
आम्हाला काय राहावे, फक्त येत्या रविवारी देवळात या म्हणजे झालं.
सांग भला.
शिर्डीवाल्याला आया बहिणी हायत्या का नाही त्या कुणास ठावा.
चल चालता हो.
शेट शेट नाही म्हणू नका. गावकी करून पैतच गोळा करायचा असेल तर काय करायचं शाळा?
आई घाल्या, पोराने नंबर काढला म्हणजे लई शाना झालंच काय?
सरपंच, आम्हाला तुमची मेरा पसंत आहे.
तर काय जात पात आहे का नाही?
आता काय थांबला? सांगितलेलं कळलं ना? का चहा पिऊन जातोस?
बाय, मला काय म्हटलीस का? ए,
आणि ती जर खालच्या जातीच्या पोरासंग सैराट झाली तर मग
काय बोलताय कळतं का तुम्हाला?
झालं तुमचं बोलून. निघा आता तुम्ही.
मग काय दीपक, आणि म्हणजे सुट्टी किती दिवस आहे?
मी फौजदार होणार आहे.
कर कागद का चुरगळस?
आपली बरोबरी नाही होऊ शकत आणि प्रेम तर नाहीच.
राहू दे, ही शाळा सोड. माझा जीव गेला तरी मी इथं थांबणार नाही.
जाऊ दे त्यांना, जगू दे त्यांना त्यांच्या मनासारखं.
हो सर, शाळा शिकवता तेवढं बाद झालं, आम्हाला शिकवायला नादाला पडू नका. आता करणार आहे का नाही? हे, त्याला जगायचंच नाही, कशाला जिथं सोडताय? हा आई घालायला. तुम्हाला दगडात देव दिसतोय पण या माणसात दिसत नाही.
ए अरे कशाला ह्याचं कीर्तन ऐकताय? आणा राखेल कोणीतरी, ही असली प्याज चौकातच पेटवून टाकू.
ए चला पटापटा.